कोयना धरणातुन एक हजार पन्नास, राधानगरी धरणातुन पंधराशे तर वारणा धरणातुन तीन हजार आठशे अठ्ठावन्न क्युसेस पाण्याचा विसर्ग. नृसिंहवाडीत पाण्याची पातळी पंचावन्न पूर्णांक सहा फुटावर. कोल्हापूर जिल्ह्यासह धरणपट्ट्यात पावसाची संततधार सुरूच आहे. पूर परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग एक लाख पन्नास हजार क्युसेस वरून एक लाख सत्तर हजार क्युसेस करण्यात आला आहे.
आज सकाळी सातच्या अहवालानुसार इचलकरंजी पासष्ट पूर्णांक सात फूट, तेरवाड एकोणसाठ फूट, शिरोळ पंचावन्न फूट, नृसिंहवाडी पंचावन्न पूर्णांक सहा फूट, राजापूर त्रेचाळीस पूर्णांक चार फूट तर नजीकच्या आयर्विन पूल सांगली येथे एकोणतीस पूर्णांक सहा फूट पाण्याची पातळी आहे, तर चाळीस फूट इशारा पातळी आहे व अंकली पूल हरिपूर तेहतीस पूर्णांक सात तर इशारा पातळी पंचेचाळीस पूर्णांक अकरा फूट आहे. तालुक्यातील पंचगंगा नदीवरील तेरवाड शिरोळ, वारणा नदीवरील दानोळी, दूधगंगा नदीवरील दत्तवाड असे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर जिल्ह्यातील एकूण एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.